सर, उद्या दिनांक 2 डिसेंबर रोजी नायगाव पूर्व विभागामध्ये जे रिक्षा चालक मालक संघटना होती ते आंदोलन करणार होते आणि आज त्यांची मीटिंग होती तुमच्याबरोबर, तर त्या मीटिंगबद्दल काय सांगाल तुम्ही?
स्थानिक रिक्षा युनियन आहे आपल्या नायगाव परिसरातली जुचंद्राची, त्यांनी पत्र दिलं होतं पोलीस स्टेशनला पण आणि महानगरपालिका पण आणि PWलाही की ते ही जी नायगाव टू बापाने आणि वामनधाबा टू चोकपाडा Boidapada या रस्त्याची दुरुस्ती झालेली आहे आणि त्या अनुषंगानं जर रस्ता दुरुस्त झाला नाही तर ते उद्याच्याला आंदोलन करणार होते.
Boidapada.
त्या अनुषंगाने आज रोजी आम्ही सगळे रिक्षा चालक, रिक्षा युनियनचे पदाधिकारी, त्यानंतर महानगरपालिकेचे इंजिनियर, त्यानंतर PWचे इंजिनियर अशी एक संयुक्त बैठक झाली आमच्या पोलीस स्टेशनमध्ये. आणि महानगरपालिकेने बापाने टू जुचंद्र नायगाव हा वर्क ऑर्डर काढलेला आहे रोडची आणि ते एक 8 दिवसामध्ये ते कामकाज, नवीन रोडचं कामकाज सुरू करणार आहेत असं त्यांनी आज लेखी आश्वासन दिलेलं आहे युनियनला. त्यानंतर जो वामनढाबा टू जो रोड आहे तो रस्ता खराब आहे, पण त्याची वर्क ऑर्डर अद्याप निघालेली नाही आहे, ते प्रोसेसमध्ये आहे, पण त्याला जे काही डागडुजी करायचे आहे ते करून घेणार आहेत. आणि आत्तासुद्धा जे रोडला खड्डे पडले आहेत ते खड्डे प्रायोरिटीने ते उद्यापासून भरण्याचं कामकाज करणार आहेत असं आश्वासन महानगरपालिकाने दिलेलं असल्यामुळं आणि युनियनच्या पदाधिकाऱ्याशी आम्ही तशी त्यांना विनंती केली की यांनी पॉझिटिव्हली काम करण्याचं आश्वासन दिलं असल्यामुळं आपण जे नियोजित आंदोलन आहे हे स्थगित करावं आणि त्या अनुषंगाने उद्याचं होणारं आंदोलन हे रिक्षा युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी पुढील तारखेपर्यंत जर काम सुरू नाही झालं तर नंतर ते पुन्हा आंदोलन करण्यास पत्र देतील अशी एक चांगली चर्चा, पॉझिटिव्ह चर्चा आज या पोलीस स्टेशनमध्ये झालेली आहे आणि मला वाटतं लवकरच त्या रस्त्याचं कामकाज सुरू करतील.
8 दिवस. Thank you, thank you so much. जर आपल्यासोबत आहेत आज नायगाव पूर्व विभागामधील रिक्षा चालक मालक संघटनेचे उपाध्यक्ष पंकज गावडे. सर, आज उद्या जो आंदोलन होणार होतं 2 डिसेंबर दिवशी रोजी जे आंदोलन डिसाईड झालेलं आणि आज तुम्हाला नायगाव पोलीस ठाण्यामध्ये जी मीटिंग झाली तिथे काय घडलं आणि उद्याचं आंदोलनाबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमचं उद्या 2 डिसेंबरला आंदोलन होणार होतं रिक्षा संघटनेतर्फे, पण ते आपण इथे आता मीटिंग घेतली वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्यातर्फे आणि त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की 8 तारखेपासून, 8 डिसेंबरपासून रस्त्याचं काम चालू होतं, वर्कआउटर वगैरे निघाले, ते सर्व आहे माझ्याकडे, तर तुम्ही आंदोलन करू नका. एक आपण सर्वांचा जरा मान ठेवून साहेबांचा आणि वर्क ऑर्डर बघितल्यानंतर त्यांनी आपल्याला लिखित दिलेलं आहे पालिकेच्या अधिकाऱ्यांनी की तुम्ही आंदोलन न करू, आम्ही तुम्हाला लिखितमध्ये देतोय की आम्ही 8 तारखेपासून काम चालू करतोय आणि उद्या 2 डिसेंबर जे खड्डे आहेत मोठमोठे रस्त्याला ते खड्डे भरून देणार आम्ही.
साहेबांचा
पहिला
म्हणजे उद्यापासून काम चालू होणार आहे खड्डे भरण्याचं फक्त,
खड्डे भरण्याचं उद्याला काम चालू होणार आहे.
आणि 8 तारीख पासून
8 तारखेपासून पूर्ण रस्त्याचं काम चालू होणार आहे, नवीन रस्त्याचं काम चालू होणार आहे डांबरीकरणाचं.
तो रस्ता आहे नायगाव स्टेशन टू बाफाने.
बाफाने
आणि दुसऱ्या रस्त्याबद्दल काय कुछ काय बोलण्यात आलं?
दुसऱ्याबद्दल म्हणजे आता सनटेक आपला हे वामन ढाबा ते सनटेक ते आपला बोईदापाडा पूर्ण रस्ता, हा रस्त्याचा आता ते प्रोसिजर चालू आहे, त्याची वर्क ऑर्डर निघणार आहे त्याचे, म्हणजे 15 दिवसात त्याची वर्क ऑर्डर निघेल.
Bafane to Vamandaba to Sunteck Boidapada.
मग त्या रस्त्याचं पण ते काम चालू करतील पूर्ण नवीन रस्त्याचं. तोपर्यंत आता ते आहे ते लेवल प्लेट वगैरे मारून त्याचे जरा खड्डे वगैरे आहे ते जरा लेवल करून आणि रस्त्याला पाणी वगैरे मारत जातील ते टँकरने, असे पालिकेने आम्हाला सांगितलेलं आहे. म्हणून आम्ही आता हे आंदोलन आहे ते आमचं जे उद्याला होणार होतं ते आम्ही आता स्थगित करतोय.
ते स्थगित देतो.
हे आंदोलन म्हणजे आता 8 तारखेला जर आंदोलन यांनी जर रस्त्याचं काम चालू नाही केलं तर आम्ही साहेबांना सांगितले, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना, की आम्ही 11 तारखेला आंदोलन करणार, रस्ता रोको आंदोलन करणार आणि रिक्षा बंद सेवा आंदोलन करणार.
Thank you.